चला आपण आता तुमच्या स्कॅपची सगळी मानकं भरल्याच्या नंतर लागू असलेली नसलेली त्याची कॉपी पेस्ट लिंक केल्याच्या नंतर शेवटचं जे काम आहे ते कसं करायचं या संदर्भात आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला एस सी आर टीच्या साईटला जावं लागेल. गुगलला किंवा क्रोमला आपण ही साईट ओपन करणार आहोत. माझी साईट अगोदरच ओपन झाल्यामुळे लगेच या ठिकाणी साईटचा डिस्प्ले दिसत आहे. पहा, या ठिकाणी पूर्ण मानके, सर्व मानके हे ऑप्शन आलेलं आहे. सर्व मानकेला टच करतो. प्रतिसाद न नोंदवलेले मानके माझे शून्य आहेत शाळेचे. आम्ही म्हणजे जवळपास लागू असलेले सगळे मानक या ठिकाणी भरलेले आहेत. सर्व मानके इथं भरल्याच्या नंतर हे ब्ल्यू रंगात दिसत आहे. यानंतर पूर्ण सबमिशन, आपला प्रतिसाद पूर्ण करा, याला मला निवडायचं आहे. आणि हे हमीपत्र जे आहे मुख्याध्यापकाचं, ते हमीपत्र या ठिकाणी आपण वाचू शकतात. सर्व मानके मी काळजीपूर्वक वाचली, वाचून मानकासाठी आपल्या शाळेसाठी हे जे काय पूर्ण वर्णन केलेलं आहे. यानंतर आपल्या शाळेचं अ स्वयंमूल्यांकन केल्यानंतर अशासकीय स्वयंसेवी संस्था एन जी ओ मार्फत त्रयस्थ मूल्यांकन होणार आहे. त्यावेळेला आपल्याला त्यांना हे पुरावे उपलब्ध करून द्यायचे आहेत आणि त्याची माहिती खरी आहे या संदर्भातलं हे हमीपत्र आहे. या चेकबॉक्समध्ये मी टिक करत आहे. बघा, प्रतिसाद नोंदवलेले मानके या ठिकाणी माझे दिसत आहेत सगळे, जी मी मी जवळपास आम्ही सगळेच मानकं या ठिकाणी केलेले आहेत. आणि प्रतिसाद न नोंदवलेले मानके, काही काही वेळेला काय होतं, एखादं मानक असं असतं की ते लागू नसतं, त्याचा पुरावा कुठला नसतो, स्तर पण आपल्याला लागू होत नाही. तसं एका दुसरं मानक जर तुम्ही स्किप केलं तरी पण चालू शकतं. आणि हे या ठिकाणी हमीपत्र मी माझे हे डेस्कटॉप साईट करतो, पूर्ण दिसेल मला. हां, या पद्धतीचं परत मला या ठिकाणी जावं लागेल. हे सर्व मानके सबमिशन हमीपत्र या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर आणि पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद नोंदवा, हे जे काय शेवटचं ऑप्शन आहे गुलाबी रंगातलं, त्याला या ठिकाणी निवडायचं आहे. पहा, यानंतरचा आपल्याला मेसेज काय आहे ते पाहूयात सोप्या पद्धतीनं. हे माझा आमच्या शाळेचा चारशे वीसपैकी दोनशे एकोणीस या ठिकाणी मानक गुण मिळालेले आहेत. आता आपल्याला जर वाटलं की आता हे आपल्याला गुण कमी पडलेत किंवा जास्त झालेले आहेत, तर आपल्याला इथं आपला आपल्या प्रतिसादात बदल करा हे देखील आपल्याला ऑप्शन या ठिकाणी निवडता येईल. पहा, आपला प्रतिसाद चारशे वीसपैकी दोनशे एकोणीस गुण मिळाले आहेत, म्हणजे जवळपास पन्नास टक्के गुण शाळेला मिळाले आहेत. यामध्ये आपल्याला जर काही बदल करायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी बदल पण करता येतो. बदल केल्याच्यानंतर आपले मार्क वाढू शकतात किंवा कमी होऊ शकतात. तर या पद्धतीने हा आमच्या शाळेचा या ठिकाणी प्रतिसाद नोंदवलेला आहे. म्हणजे एकशे पाच मानकांची नोंदवलेली संख्या आहे आणि तेवीस मानकांचा त्या ठिकाणी आम्ही स्किप केलेले आहेत किंवा लागू नये म्हणून निवडलेलं आहे. या पद्धतीने आपण आपला प्रतिसाद फायनल सबमिट करू शकतात. तुम्हाला बदल देखील करता येतो.